नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा रेश्मा आणि सुमितचं सुद्धा स्वागत. निमित्त आहे स्टार प्रवाहावरचं घरोघरी मातीच्या चुली या नव्या मालिकेचं आणि आज त्याचा सोहळा संपन्न झाला. इतका सुंदररित्या तो पार पडला आणि त्याच्यामध्ये तुमची प्रमुख भूमिका आहे. तुम्ही सगळीकडं छान पद्धतीने प्रेझेंट होत आहे पोस्टर्सवरती, प्रोमोजवरती आणि खूप छान पद्धतीने लोकांसमोर येत आहे. निवड प्रक्रिया कशी होती साधारण याची?
निवड प्रक्रिया, मला चॅनलमधनं कॉल आला जेव्हा माझा आधीचा शो जेव्हा संपला होता तेव्हा मला पुन्हा काम करूया असं एक छान आपण निरोप समारंभ घेताना असं म्हणतात, पण ते प्रत्यक्षात खरं होईल हे मला कल्पना नव्हती. 6 महिन्यानंतर हा शो आला आणि असा आला की तू करतेस आणि मला बिलीव्ह नाही झालं की ओके. आणि माझ्याच परिवारातनं कॉल आला आणि माझ्याच माहेरून, जसं माझं माहेरघरच आहे स्टार प्रवाह, आणि तिथून तुला कॉल येणं आणि महाराष्ट्राची नंबर 1 चॅनलची सिरियल करणं हे कोण मिस करेल. सो मला आधी कॉल आला आणि कळलं, काही काळानंतर मला कळलं सुमित करतो आणि सुमित माझा मित्रच आहे. सो त्याचं एकदम कन्फर्म झालं. मी त्याला कॉल केला, कॉंग्रॅच्युलेशन. तो म्हणाला हो पण अजून होऊ दे. त्याला असं होतं की प्रोमो आउट होऊ दे. आणि त्याच दरम्यान मला प्रश्न होता की मग तुझ्या आधीच्या शोचं, तर तो म्हणाला अगं मी ऑलरेडी नोटीस पिरियडवर आहे. तो जो योगायोग जुळून येतो ना,
म्हणजे माझं असं होतं की मी नवीन काम, आपण जसं लास्ट टाइम बोललो होतो की नवीन काहीतरी करायचं आहे, नवीन काहीतरी करायचं आहे, कलाकार म्हणून स्वतःला अजून एक संधी द्यायची आहे, वेगळी काहीतरी संधी द्यायची आहे. तर हे मी तिथे सांगितलं होतं. तर त्यांनी सुद्धा अगदी पॉझिटिव्हली घेऊन अगदी चांगल्या नोटवर त्यांनी मला सांगितलं होतं, अगदी चांगल्या नोटवर त्यांनी मला खूप सपोर्ट केला. म्हणजे माझं काम संपावं म्हणून माझ्या आधीच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये डबल युनिट जवळपास सलग 15 युनिट खूप खूप सपोर्ट केला.
हो, त्यांनी पण खूप आधीच्या प्रोडक्शनने पण सपोर्ट केला.
I really thankful, कारण त्यांनी खूप सपोर्ट केला. कारण मला नाही वाटत असं कुठलं कोणी कुठलं प्रोडक्शन वगैरे करेल की आपलं आर्टिस्ट निघून जातो, एक सेट शो सोडून जातो आणि त्याला आपण सोडतो वगैरे.
करेक्ट.
तर तिथे खूप त्यांनी सपोर्ट केला. आणि त्या दरम्यान मला काही कामांच्या ऑफर्स आले होते आणि त्यातलं हे एक होतं घरोघरी मातीची चुली. आणि ही स्टोरी ज्यावेळेस मी ऐकली ना त्यावेळेस मला असं वाटलं होतं की अरे नाही, ही माझी स्टोरी आहे, ही असं आहे की ही आपलीशी वाटणारी, म्हणजे अरे ह्यातलं हे कॅरेक्टर आहे, अरे हे तर यार मग आमच्या घरी आहे, हे असं खूप जाणवलं. हे जर आणि मी त्यावेळेस ॲज अ प्रेक्षक म्हणून विचार केला की हे जर मला वाटत असेल तर एक सामान्य प्रेक्षकाला किंवा आपल्या मायबाप प्रेक्षकांनाही हे वाटू शकतं. म्हणून मला हा विषय खूप छान वाटला. आणि मी <clears throat> as a Sumeet Pusawale म्हणून स्वतःला एक कलाकार म्हणून एक वेगळी संधी देतोय म्हणून, आणि त्यासाठी हे कॅरेक्टर माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग वाटलं मला. कारण आधी एकत्र कुटुंब पद्धती, त्यात एक असं कॅरेक्टर की जे घरासोबत बाहेरच्याही जबाबदाऱ्या तितक्याच समतोलीनं साकारतोय किंवा पेलतोय, तर असं कॅरेक्टर होतं. आणि ज्यावेळेस मला कळलं की अशी अशी स्टोरी आहे, मी लिटरली 1-2 दिवसात त्यांना सांगितलं की नाही, मला हे करायचं आहे आणि मी करतोय.
मगाशी ना आम्ही आदेश बांदेकर सरांशी आम्ही बोलत होतो, तेव्हा त्यांनी तुझा उल्लेख असा केला की तू आधी बाळू मामांची भूमिका निभावलेली आहेस आणि प्रेक्षकांसमोर तू एक खूप आध्यात्मिक अशी ती भूमिका आहे, त्याच्यामुळे तसा तू प्रेझेंट झालेला आहेस. त्याच्यानंतर मग तू एखादी खूप अशी विचित्र प्रकारची जर एखादी भूमिका केली असेल तर त्या इमेजला कुठेतरी तडा गेला असता, परंतु तसं झालं
नक्कीच.
पण तशी
नाही.
हा,
नाहीये म्हणून तर लोकांनी एक्सेप्ट केलं.
एक्झॅक्टली.
त्याने ही भूमिका त्याचसाठी स्वीकारली की कुठेतरी त्या भूमिकेला न्याय दे, त्या भूमिकेच्या तोडीस तोड अशी असेल.
येस, तोडीस तोड असावी.
म्हणजे
आणि त्यांनी म्हटलं की तो रामासारखा स्वभाव तुझ्यातही आहे.
आहे, डेफिनेटली आहे.
<laughs>
तो खूप शांत संयमी आहे आणि खूप मनमिळाऊ आहे.
नाही, आणि मी माझं काम खूप प्रामाणिकपणे करतो. म्हणजे मी याआधीही केलंय, याच्या पुढेही करत राहील. कारण काय होतं ना, एका कलाकाराची ओळख त्याच्या कामातून होते. जसं आपण एखादं काम केलं तर त्या कामाने आपली ओळख निर्माण होते, इंडस्ट्रीमध्ये असेल किंवा बाहेर कुठेही असेल, समाजात असेल, तर ते खूप प्रामाणिकपणे करतो. आणि मला अशा कॉम्प्लिमेंट्स येतात त्यावेळेस खूप छान वाटतं की नाही बाबा, मी खरंच माझा खूप प्रामाणिक प्रयत्न करतोय.
निश्चितच. पण अशा पद्धतीची मालिका किंवा अशा पद्धतीचा कॉन्टेंट यापूर्वी अनेकदा येऊन गेलेला आहे किंवा आत्ताही काही वाहिन्यांवरती सुरू आहे, परंतु अशा पद्धतीचा कॉन्टॅक्ट नंबर 1 चॅनलवरती येणं आणि नंबर 1 प्रोडक्शन कडून केलं जाणं ते प्रोड्यूस, सो हा जो योग आहे आणि हा योग कलाकारांसाठी किती भाग्याचा असतो सर?
खूपच भाग्याचा आहे, खूप जास्त. तुम्ही आणि आम्ही यासाठी पण ग्रेटफुल आहोत की एवढा multi Starrer film आपल्याला माहिती आहे, मल्टी स्टारर शो खूप वर्षानंतर येतोय आणि त्या शोचं लॉन्च अशा पद्धतीने होणं, अख्खी मीडिया जवळजवळ सगळी मराठी इंडस्ट्रीची इथे अवतरली आमच्यासाठी.
कारण आज बरेच जण number one, number one. Yes yes yes.
तुम्ही सकाळपासून ट्रॅव्हल करताय, तुम्ही सकाळपासून आमच्याच बरोबरीने उभे आहात, सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतात पेशंटली, आम्हाला छान प्रेझेंट करण्यासाठी, आमचा शो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, हे सगळं जुळूनच यावं लागतं आणि त्या बाबतीत आम्ही लक्कीच आहोत. म्हणजे त्याच्यात काही ऑप्शनच नाहीये दुसरा की म्हणण्याचा.
हो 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 हो, नक्की नक्कीच. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर एखाद्या सिरियलला लॉन्च करणं किंवा सर्व कलाकारांना एकत्र घेऊन इतकं लॉन्चिंग करणं,
हा हो, म्हणजे तुम्ही पण मला वाटतं पहिल्यांदाच असा सोहळा अटेंड केला असेल, एवढा लॉन्च मोठा.
म्हणजे मी तर पहिल्यांदा बघतो माझ्या आयुष्यात मराठी सिरियल.
आणि आमचं असं होतं की स्टार प्रवाह प्रत्येक मीडिया, कोणी मीडिया पर्सन असो, युनिट मधला कोणी member, direction team, any unit member असो किंवा आर्टिस्ट, त्याला आपलं कुटुंबच मानतो जेव्हा तो स्टार प्रवाहाबरोबर जोडला जातो. आणि त्याचप्रमाणे आपली मीडिया आपल्या बरोबर येणार आहे, आपल्या कुटुंबातला एक भाग आहे आणि त्यांचा घरगुती प्रमाणेच आपल्यातलं म्हणूनच एक सत्कार झाला पाहिजे, आदरातिथ्य झालं पाहिजे आणि त्याचप्रमाणे आम्ही करण्याचा प्रयत्न केला. I hope सगळ्यांना ते आवडलं असेल किंवा मजा वाटली असेल.
नाही नाही, खूप आवडलं. आणि तुम्ही जे प्रेमाने इतक्या आम्हाला छान भरवलंय आज, छान ताटामध्ये एक एक पदार्थ आम्हाला तुम्ही वाढलेला आहात, तेही छान आमचं पोट असं खूप छान, म्हणजे जास्त जेवलो आम्ही आज थोडंसं. पण तुझ्यासाठी एक प्रश्न असा की याआधी तू जी भूमिका केलेली आहेस आणि ती मालिका एक स्तरावर जाऊन पोचलेली आहे, आणि ती थांबली आणि आजही प्रेक्षक तिची आठवण काढतात, त्या मालिकेची, तुझ्या कॅरेक्टरची आठवण काढतात. त्याच्यानंतर अशा पद्धतीची मालिका घेऊन स्टार प्रवाह असली तरी सुद्धा ते किती जबाबदारीच आहे, कारण तो स्तर मेंटेन करायचा खूप.
खूप जबाबदारीचं आहे. एखाद्या कलाकाराच्या आयुष्यात, प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात असा टर्निंग पॉईंट येतो, जी भूमिका, त्या भूमिकेवरनं त्याला कायम काही काळ जास्त ओळखलं जातं. आमच्या दोघांच्या बाबतीतही तेच घडलंय. आणि आता ते सगळं सेट केल्यानंतर, एक पॅरामीटर, एक लेवल सेट केल्यानंतर जेव्हा आणखीन एवढा मोठा शो येतो, तुम्ही बघताय मल्टी स्टारर शो आहे ज्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणात लॉन्च होत आहे, प्रोमोज एवढे मोठे व्हायरल होत आहेत, तशा शोचा एक भाग बनणं, ते टिकवणं महत्वाचं आहे. मिळालंय, आता ते मला टिकवायचंय.
आणि ती जबाबदारी फक्त म्हणजे असं नाही की आमच्या दोघं, अख्ख्या युनिटवर ती जबाबदारी आणि ते मी बघतो गेले 8-10 दिवस मी जॉईन झालो या टीमला, या कुटुंबाला, तर प्रत्येक जण जीव ओतून आपलं म्हणून काम करतंय.
अख्ख्या म्हणजे स्टार प्रवाहापासून
सो ती खूप मोठी गोष्ट.
आमच्या स्पॉट दादांपासून ते आमच्या चॅनल हेड पर्यंत सगळ्यांना ह्या प्रोजेक्ट बद्दल खूप उत्सुकता आहे.
येस.
त्यांना सीन वाटलं की ते असं छान हसतात गालात, त्यातच आम्हाला कळते की सीन आवडलाय.
हा, छान झालं.
ते इनोसंट,
आणि ते नाही जरी झालं ना, सर ये ऐसा कर सकते थे हम, मतलब सांगतात ते, कारण त्यांना वाटतं अरे हा आपला प्रोजेक्ट आहे.
त्यांचं ते कळतं. आम्ही आमचे इव्हन आमचं मराठीचं थोडंफार चूक झाली, एखादा फंबल झाला तर आमचे साऊंड दादा पण थांबा ते थोडंसं चुकीचं वाटतंय, म्हणजे फॅमिली.
बरोबर, हक्काने.
आणि आम्ही असं नाही की कुठलं डिपार्टमेंट कोणाला सांगायचं नाही, आम्ही सगळ्यांना एकमेकांना, आम्ही सगळ्यांनी एक रिस्पेक्टेड हक्क दिलाय की आपण एक सांगू एकमेकांना.
मला वाटतं इथे सोहम प्रोडक्शनचं कौतुक केलं पाहिजे, त्यांच्यामुळे
Yes,
नक्की नक्की
सगळं.
of course Soham production अत्यंत
नक्कीच. कारण ना काय होतं ना, एखादं युनिट एखाद्या प्रोडक्शनशी जर कनेक्ट असेल ना, ते प्रोडक्शन कसं ट्रीट करतं, त्यावर ते युनिट कसं काम करतं हे खूप इम्पॉर्टंट आहे.
करेक्ट.
जर प्रोडक्शन कडून तुम्हाला चांगली ट्रीटमेंट मिळाली ना, तर अख्खं युनिट आपलं म्हणून काम करतं, हे माझं आहे म्हणून काम करतं आणि आम्हा सगळ्यांना तशी ट्रीटमेंट मिळते.
नाही, खूप खरंच सोहम प्रोडक्शनचं खूप कौतुक आहे, ते खूप छान करतात.
कुठेही सुद्धा असं नाही की बाबा हे आर्टिस्ट आहेत किंवा हे लीड आहेत म्हणून यांना अशी ट्रीटमेंट, ते सेकंडरी कॅरेक्टर म्हणून नाही, सगळ्यांना एक समान ट्रीटमेंट आहे, सगळ्यांना माणूस म्हणून ट्रीटमेंट आहे. त्याच्यामुळं सगळं इतकं छान पद्धतीने होतं ना.
नाही, सोहम प्रोडक्शनचं खरंच खूप कौतुक करेन मी.
शेवट गोड करूयात.
इतकी साधेपणा आहे ना, मी पहिल्यांदा, मी दुसऱ्यांदा काम करतेय, पहिल्यांदा मी त्यांचा एक शो केला होता आणि तेव्हा पण तसाच एक्सपिरियन्स आणि ती कन्सिस्टन्सी आतापर्यंत एवढा मोठा नंबर 1 शो ते स्टारवर ऑलरेडी करतात. त्यांच्या दुसऱ्या शोला पण ते कन्सिस्टन्सी तशीच आहेत. ते खूप पर्टिक्युलर आहेत त्यांच्या कामाच्या बाबतीत, कुठे प्रेशराईज नाही, काही नाही.
हो.
खूप प्रेमाने आम्हाला सगळ्या गोष्टी पुरवल्या जातात, आम्हाला वेळेत घरी सोडलं जातं, वेळेत शूट सुरू होतं, खूप अगदी शिस्तबद्ध वातावरण आणि खरंच सगळ्याच बाजूने आम्ही लकी होतो रे, दृष्ट नको लागायला. आमच्या टायटल सॉन्ग मध्येच गाणं आहे की लागो ना कोणाची नजर, रोज घराची दृष्ट. तर मी रोज मला वाटतं मी सेटवर आलं तर केलंच पाहिजे.
काढायचा काढायचा.
शेवट गोड करूयात. 10वा लग्नाचा वाढदिवस साजरा केला आपण. एक एक नाव जर घेतलं तुम्ही.
अरे
अरे मस्त, मी तर घेईन.
इथे एकच पाठ करून ठेवलं रे मला वेगवेगळे.
अच्छा, नाही,
तू पण तेच घेणार आहेस तर त्याला कळणार आहे. शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, ऋषिकेश नावांच ऋषिक, मी आणि माझे फंबल. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, ऋषिकेश रावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून. हा, घे, घे.
काय काय नाही नाही, ते नाही यार, वेगळं वेगळं आता काहीतरी घेतलं होतं, नीलपर्ण दिसतो आकाश.
भाजीत भाजी तुझं नेहमीच. ते तिने सांगून घेतलं ना, त्याच्यामुळे तुला जे आता डोक्यात आहे ते घे. भावना त्याच आहेत.
यार, माझं नाव वगैरे नाही असं काही, लग्नातच तेवढं घेतलं होतं, पण मी तेच घेईन यार, मला खूप आवडतं भाजीत भाजी मेथीची, जानकी माझ्या प्रीतीची.
तुमची प्रीत अशीच फुलत राहो यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियासाठी. Thank you sir.
Thank you Suraj, thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.